तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचा न्यू प्रोमो आलेला आहे. तर इथं बघू शकता की बिग बॉसने की नाही घरामध्ये एक टास्क आणलेला आहे. जोडीची बेडी म्हणून असा एक टास्क आहे आणि ते टास्कचं म्हणजे की नाही दोघा दोघाची जोडी बनणार आणि जे बी लास्टपर्यंत टिकशील ना त्यांना की नाही एक पॉवर बी भेटणार आणि ते ह्या आठवड्यामध्ये सेफ राहणार, असं बिग बॉसने घरामध्ये घोषित केलेलं आहे. तर इथं बघू शकता की नाही प्राजक्ता आणि रोशनची जोडी बनलेली आहे आणि घरामध्ये आता या दोघांची जोडी की नाही तुफान मचविणार, कारण की दोघांची जोडी खूप चांगली आहे. कारण की रोशन दादांना गेम एकदम नंबर 1 खेळायले आणि कारण की नाही त्यांचा गेम एकदम लोकांना असं दिसून यायले की काय खूप चिटिंग करणार गेले काही नाही. ते लोकांना चांगल्या पद्धतीने की नाही ते गेममध्ये प्रोत्साहन कराले आणि चांगल्या पद्धतीने स्वतः बी गेम खेळाले. तर कुठं ना कुठं रोशनला की नाही एकदम जोडी एकदम चांगली भेटलेली आहे. कारण की नाही प्राजक्ता बी की नाही रोशनला खूप सपोर्ट बी करते आणि रोशनसोबत चांगलं वागणं, चांगलं राहणं हे त्याला चांगलं वाटते. कारण की नाही आता इथंच दोघांची जोडी बी नंबर 1 आहे आता. कारण आता दोघांना हे टास्क जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की या आठवड्यामध्ये सेफ राहण्यासाठी हे टास्क जिंकणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि इथे की नाही प्राजक्ता आणि रोशनची जोडी खूप नंबर 1 वाटते मित्रांनो. कारण हे आता दोघं जर या टाइममध्ये हे टास्क जिंकल्याने हे टास्कचे की नाही ह्यांना पॉवर बी भेटणार आणि सेफ बी राहणार. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, हे दोघं टास्क जिंकतात की हरतात? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.